मंत्रिपद जाऊन पाच महिने उलटले तरी सुद्धा Dhananjay Munde यांनी सातपुडा हे शासकीय निवासस्थान रिकामं केलेलं नाही. Mumbai त आपलं कुठेही घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. आणि असं असताना गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासह दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी Mumbai त गिरगाव चौपाटीवर असलेल्या सदनिकेचा उल्लेख केलेला आहे. हे घर सध्या वापरात नाहीये. त्या चौपाटीवर घर असूनही Dhananjay Munde हे सरकारी बंगल्यातच आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात?
त्याची किंमतच त्यांनी शपथपत्रामध्ये सोळा कोटी पन्नास लाख रुपये, म्हणजे Mumbai त सोळा कोटी पन्नास लाख रुपये म्हटलं तर हे जे गिरगाव चौपाटीजवळ वीरभवन या इमारतीमध्ये एन एस पाटकर मार्गावर बावीसाव्या मजल्यावरती नऊशे दोन क्रमांकाची त्यांची सदनिका आहे. ती मोठी आहे, जवळपास दोन हजार एकशे एक्कावन्न चौरस फुटाची आहे, फोर बेडरूम आहेत. आणि असं असूनही त्यांनी शासकीय बंगला सोडलेला नाही. आणि त्याच्यावरती जेव्हा दैनिक लोकसत्ताच्या प्रतिनिधींनी त्यांना विचारलं, कारण ही त्यांनी प्रकाशित केली बातमी, तर ते असं म्हणाले की या संदर्भामध्ये आम्हाला काहीच बोलायचं नाहीये, आपलं Mumbai त अन्यत्र घर नाही, तसेच सध्या आपल्यावर उपचार सुरू असल्यानं सरकारी निवासस्थान सोडलेलं नाही असा त्यांचा दावा होता. परंतु Mumbai त सदनिका असल्याची माहिती निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे ते जे म्हणतायत ते काही खरं नाही असं दिसतंय. कारण त्यांना हा जो बंगला आहे, शासकीय बंगला, तो न सोडल्यामुळे जवळपास बेचाळीस लाख रुपयाचा दंड झालाय आणि तो दंड सुद्धा मुख्यमंत्र्यांनी माफ केलेला आहे. दुसरीकडे त्याच खात्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती, जर एखादा व्यक्ती घर सोडत नसेल तर त्याला काही घरातनं हाकलून लावायचं, म्हणजे असा एकूण तिढा निर्माण झालेला आहे. आणि आता दिसतंय की चौपाटीवर त्यांचं घर आहे तरी सुद्धा माजी मंत्री Dhananjay Munde यांना त्यांचं शासकीय तेव्हा मिळालेलं जे निवासस्थान आहे ते काही सोडवत नाहीये. दीपाली.
निश्चितच राहुल, त्यामुळे यावर आता Dhananjay Munde काय स्पष्टीकरण देतात हे पाहावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.